हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. आठव्या श्लोकाचं तात्पर्य तिसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
वस्तुस्थिती ही आहे की भक्तगण या विश्वरूपाचे दर्शन घेण्यास फारसे उत्सुक नसतात, परंतु श्रीकृष्णांच्या वचनांना सिद्ध करण्याकरिता विश्वरूप पाहण्याची अर्जुनाला इच्छा होती. तर इथे म्हटलं आहे की श्रीकृष्णांच्या वचनांना सिद्ध करण्यासाठी. तर दहाव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आपल्या विविध प्रमुख विभूतींबद्दल सांगितलं होतं. तर त्या सगळ्या विभूती भगवान श्रीकृष्णांमध्ये आहेत हे दाखवण्यासाठी अर्जुनाला विश्वरूप पाहण्याची इच्छा होती. म्हणजे त्याला दाखवून द्यायचं होतं की जे जे भगवंतांनी सांगितलं आहे दहाव्या अध्यायामध्ये ते सगळं भगवंतांमध्ये उपस्थित आहे. पुढे वाचते आहे. यामुळे भविष्यकाळातील लोक जाणू शकतील की श्रीकृष्णांनी स्वतःला केवळ सिद्धांत रूपाने किंवा तात्विक दृष्ट्या भगवंत म्हणून प्रस्तुत केले नाही, तर स्वतःचे मूळ स्वरूप अर्जुनासमोर प्रस्तुत केले. तर असं सगळं जे विश्वरूप पाहण्याची ही इच्छा आहे वगैरे, तर त्यामुळे काय होणार आहे? प्रभुपाद लिहितात की भविष्यकाळात यामुळे लोक जाणू शकतील की नुसतंच श्रीकृष्णाने स्वतःला सिद्धांत रूपाने किंवा तात्विक रूपाने भगवंत म्हणून प्रसिद्ध केलं नाहीये, तर भगवंतांनी स्वतःचं मूळ स्वरूप अर्जुनासमोर प्रस्तुत केलेलं आहे. तर सिद्धांत रूप म्हणजे काय? अनेकांना वाटतं की भगवान श्रीकृष्ण हे नव्हतेच. एक आहे ना, व्यासदेवानी असं नाटक सारखं लिहिलं आणि त्यात एक कलाकार, एक पात्र असं रचलं गेलं आणि ते पात्र जे आहे त्याचं नाव ठेवलं भगवान श्रीकृष्ण आणि ते असे असे बोलले, असं सगळं व्यासदेवानी जणू काही नाटक लिहून काढलं आणि त्या एका पात्राकडून सगळी ही जी वाक्य आहेत, वचनं आहेत ती बोलून घेतली. अशा रीतीने लोक विचार करतात. म्हणून श्रील प्रभुपाद हा मुद्दा इथे लिहित आहेत की हे सगळं विश्वरूप वगैरे दाखवण्याचा हा जो खटाटोप आहे तो का, कारण भविष्यकाळातील लोक जाणू शकतील की हे काय नुसतंच असं कोणीतरी नाटक लिहिलेलं आहे असं नाही आहे, तर साक्षात भगवंतांनी ही सगळी कार्य केलेली आहेत. पुढे वाचते आहे.
अर्जुनाने या गोष्टीला पुष्टी देणे आवश्यक आहे, कारण अर्जुनापासून परंपरेचा प्रारंभ होणार होता. जे खरोखर भगवान श्रीकृष्णांना जाणण्यास उत्सुक आहेत आणि ज्यांना अर्जुनाच्या पदचिन्हांचे अनुसरण करण्याची इच्छा आहे, त्यांनी जाणले पाहिजे की श्रीकृष्णांनी केवळ सिद्धांत रूपाने स्वतःला परमेश्वर म्हणून प्रस्तुत केले नाही, तर वास्तविकपणे स्वतःला भगवंत म्हणून प्रकट केले. तर एक तर आपण जाणलं आहे की अर्जुनाने या गोष्टीला पुष्टी देणं आवश्यक आहे. हे सगळं भगवंतानी भगवंत सगळं दाखवता आहेत, हे सगळं अर्जुन बघतो आहे, तर हे ह्याची काय आवश्यकता आहे का? कारण अर्जुनापासून परंपरेचा प्रारंभ होणार होता. म्हणजेच अर्जुन आहे तो राजर्षी परंपरेचा प्रमुख होता. म्हणजेच काय आहे, जसं आपण आधीच वाचलं आहे, चौथ्या अध्यायातला श्लोक क्रमांक पहिला आहे, त्याच्यामध्ये भगवंतांनी सांगितलं होतं की मी या अव्ययी योग विद्येचा उपदेश सूर्यदेव विवस्वानाला केला, विवस्वानाने तो उपदेश मानवजातीचा जनक मनूला केला आणि मनूने तोच उपदेश इक्ष्वाकूला केला. तर ही सगळी राजघराण्यातली परंपरा आहे. एक राजा आहे, त्याने हे ज्ञान प्राप्त केलं आहे आपल्या वरिष्ठ राजाकडून आणि पुढच्या पिढीला, आपल्या मुलाला, राजकुमाराला तेच ध्या ज्ञान आहे ते राजा देत आहे. अशा रीतीने राजऋषींच्या परंपरेने हे आध्यात्मिक ज्ञान पुढच्या पिढीपर्यंत पोचतं. आणि भगवंत चौथ्या अध्यायात दुसऱ्या श्लोकात म्हणत आहेत की याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरुशिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजऋषींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्यासारखे दिसते. आणि म्हणून भगवंत तिसऱ्या श्लोकात अर्जुनाला म्हणत आहेत की भगवंतांशी असणाऱ्या संबंधाचे ते अत्यंत पुरातन विज्ञान आज मी तुला सांगत आहे, कारण तू माझा भक्त तसेच मित्रही आहेस आणि म्हणून तू या विज्ञानाचे दिव्य रहस्यही जाणू शकतोस. आणि भगवंत मग अर्जुनाला हे सगळं ज्ञान देत आहेत, ज्याद्वारे अर्जुन आपल्या पुढच्या राजघराण्यातल्या पिढीला हेच ज्ञान देईल. ही सगळी काय आहे, राजऋषींची परंपरा आहे. <clears throat> तर राज ऋषी ह्या राजांना म्हटलं जातं. कारण काय आहे, ते राजाचं कार्य तर करता आहेत, राजघराण्यातला वेशभूषा राजाची घालता आहेत, राजाची सगळे उप जे वस्तू आहेत त्याचा उपभोग पण घेत आहेत, मात्र हृदय कसं आहे त्यांचं, अनासक्त आहे. सगळ्या राज उपभोगाप्रती ते अनासक्त आहेत. ते हृदयातनं ऋषी आहेत, भगवंतांची भक्ती करणारे आहेत. तर असे असं हे जे अर्जुन आहे त्याची ही जी पुढची परंपरा आहे ती काय आहे, राजऋषींची आहे. जो पूर्वी दिलेला उपदेश आहे तो काळाच्या ओघाने मागे पडला होता, लुप्त झाल्यासारखा वाटला होता, म्हणून भगवंत आता पुन्हा उपदेश देत आहेत, जेणेकरून हे सगळं ज्ञान आहे ते पुढच्या राजांना मिळू शकेल. तर इथं म्हटलं आहे की श्रीकृष्णांनी केवळ सिद्धांत रूपाने स्वतःला परमेश्वर म्हणून प्रस्तुत केलेलं नाही आहे, तर वास्तविकपणे स्वतःला भगवंत म्हणून प्रकट केलेलं आहे. जसं नऊ पॉईंट सव्वीस हा जो श्लोक आपण वाचला होता त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आहेत ते अर्जुनाला उपदेश देताना म्हटले होते की पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदाहं भक्ती उपहृतम अश्नामी प्रयतात्मनः. जर एखाद्याने प्रेमाने आणि भक्तीने मला एखादे पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले तर मी त्याचा स्वीकार करतो. तर भगवंत काय म्हणत आहेत, अश्नामी. अश्नामी म्हणजे स्वीकार करतो. तर <clears throat> भगवंत म्हणतायत की तुम्ही मला नैवेद्य दाखवा, मी त्याचा स्वीकार करतो. तर हे काही एखादा नाटकातला एखादा कलाकार हे बोलतोय असं नाही आहे, साक्षात भगवान श्रीकृष्ण ही आज्ञा देत आहेत आणि म्हणून आपण या आज्ञांचा स्वीकार करायचा आहे. भगवंतांनी ही जी भगवद्गीता सांगितली आहे त्याचे उपदेश स्वीकारायचे आहेत. तर भगवान श्रीकृष्ण हे एक व्यक्ती आहेत, ते खातात, ते स्वीकार करतात, प्रेमाचं आदान प्रदान सुद्धा करतात. भक्त आहे तो भगवंतांना प्रणाम करतो तेव्हा भगवंत तो प्रणाम स्वीकारतात. तर भक्ताचा आहे तो भगवान श्रीकृष्णांवर पूर्ण विश्वास असतो, भक्ताची भगवान श्रीकृष्णांवर पूर्ण श्रद्धा असते. <clears throat> भगवंतांनी आपले विश्वरूप पाहण्याकरता आवश्यक ती शक्ती अर्जुनाला प्रदान केली. कारण आम्ही पूर्वीच सांगितल्याप्रमाणे भगवंतांना माहीत होते की अर्जुन विराट रूप पाहण्यास विशेष उत्सुक नव्हता. तर जे श्रीकृष्णांना भगवंत मानत नाहीत त्यांना भगवान श्रीकृष्णांची महानता दाखवण्यासाठी अर्जुन आहे तो विश्वरूप पाहू इच्छित होता. आणि म्हणून भगवंतांनी अर्जुनाला शक्ती दिली, त्याला दिव्य दृष्टी दिली, मात्र दिव्य मन काही दिलं नाही. आणि त्यामुळे अर्जुनाला हे जे विश्वरूप आहे ते सुखकारक वाटलं नाही. आपण पुढं वाचणार आहोत की हे असं भयंकर जेव्हा विश्वरूप अर्जुन पाहतो तेव्हा तो भयभीत होतो. अगदी भगवंतांचं जे काळ स्वरूप विश्वरूप आहे ते पाहताना देवता सुद्धा घाबरल्या होत्या. तर हे सगळं आपण पुढच्या श्लोकांमध्ये वाचणार आहोत. तर आपला हा आठवा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.